शेतकरी मित्रांनो, मी भूजल शोधक जनार्दन शिंदे स्वागत करतो माझ्या भूजल शोध यूट्यूब चॅनलवर. जसं की आपण पाहत आलात, मी माझ्या चॅनलवरती एक सिरीज चालवली होती, जमिनीत पाणी असल्याचे सात नैसर्गिक संकेत. त्या संकेताबाबत तीन संकेत मी आपल्याला हेडोच्या मार्फत दाखवलेले आहेत. त्या संकेताजवळ पॉईंट काढून दाखवलेला आहे. नैसर्गिक संकेत म्हणजे मित्रांनो, काही झाडं असतात ते निसर्गाने आपल्यासाठी सोडलेले आहेत की बाबा तुम्ही ह्या झाडाजवळ पाणी असतंय, शोधा, बघा, लागेल आपल्याला ते कळायला पाहिजे फक्त कुठले झाड आहेत. तर आपण तीन झाडाचा उल्लेख आज केलेला आहे. आपलं पहिलं झाड होतं उंबराचं, उंबराच्या झाडाजवळ आपण पॉईंट काढून दा दाखवला. दुसरं संकेत होतं आपलं बोरीचं, आपण बोरीच्या झाडाजवळ पॉईंट दाखवला. तिसरं संकेत होतं आपलं का आपट्याचं झाड, आपण आपट्याच्या झाडाजवळ पॉईंट दाखवला. आणि आज जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते आहे मित्रांनो, आपली सिरीज जे चालू आहे नैसर्गिक सात संकेत, आज आहे चौथ्या संकेताचा उलगडा मी आपल्या समोर करणार आहे आणि ते पॉईंट शोधून दाखवणार आहे. हे नारळ आणि हे कॉपर रॉडच्या सहाय्याने मी आपल्याला पॉईंट काढून दाखवणार आहे. तर ते झाड आजचं असणार आहे मित्रांनो सौंदडीचं. हे बघा इथं झाड आहे, सौंदडी झाड दाखवा मोठं. हे बघा मोठं सौंदडीचं झाड आहे ते. सौंदडीच्या झाडा तसे शंभर टक्के पाणी असतं, याच्यात काही वाद नाही. फक्त लाईन शोधावा लागतात, कमी जास्त पाण्याच्या लाईन असतात, कधी कधी ड्राय लाईन सुद्धा गेलेल्या असतात. फक्त लाईन चेक करून प्रत्येक पाणी शोधकाने पॉईंट काढावा. तर चला मित्रांनो सुरुवात करू, जास्त वेळ न घेता. अगोदर आपण लाईन शोधून घेऊ. अगोदर नारळाने शोधू आणि कॉपर रॉडवर नंतर शोधू. आणि कॉपर रॉड आपल्याला इंचमध्ये पाणी कळण्यासाठी सुद्धा उपयोगी पडणार आहेत, कारण नारळावरती इंचामध्ये पाणी कळत नाही. तर चला आपण अगोदर लाईन शोधून घेऊ. हे बघा मित्रांनो, इथं आपला नारळ हे झालेला आहे. परत एकदा हळूच दाखवतो बुट काढून. बघा मित्रांनो, या रेषेवर पाय दिल्यानंतर नारळ आपल्या हातात थांबत नाहीये. तर ही झाली मित्रांनो पूर्व पश्चिम लाईन. तर आता आपण रॉडनी चेक करू परत हिला. हे आपले कॉपर रॉड आहेत आणि आपली धरण्याची पद्धत ही आहे. बघू शकताय तुम्ही, लाईनवर आल्यानंतर आपली रॉड आत आलेली आहेत. हे बघा रॉड दिसत आहेत ना, हे बघा हे रॉड आत आलेले आहेत. आणि आता ही लाईन चेक करून घेऊ आपण किती इंच पाणी आहे याच्यात. इंचात पाणी बघण्यासाठी असं करायचं आहे आपल्याला, किती इंच पाणी आहे.
मित्रांनो, ही लाईन आपल्याला जवळपास एक इंच ते दीड इंच दीड इंचाच्या आसपास दाखवतीये. दीड इंच पाणी या लाईन मध्ये आहे. ही झाली एक लाईन. तर आता आपण उत्तर दक्षिण लाईन शोधून घेऊ मित्रांनो. बघा, इथं उत्तर दक्षिण लाईन आहे, नारळावरती लागलेली आहे आपल्याला पायाखाली. आता इथं गवत आहे, त्यामुळे लाईन दिसणार नाही तुम्हाला. बघा, नारळावरती परत एकदा चेक करू. ही उत्तर दक्षिण लाईन आहे. बघा, नारळ इथं पाय गेला आपला, नारळ हातावरती थांबत नाही. तर आता आपण कॉपर रॉडवरती परत चेक करू. चेक करून दाखवतो तुम्हाला लाईन. हे बघा, पायाखाली लाईन आहे, आपले रॉड हात आलेले. परत एकदा बघा, हे बघा. तर मित्रांनो, आता हिला चेक करून बघू आपण हिच्यात किती इंच पाणी आहे, इंचामध्ये किती इंच पाणी आहे. मित्रांनो, ही लाईन फॉल्टी लाईन आहे, म्हणजे हिच्यात पाणीच नाहीये. दोन लाईनचा क्रॉस निघतो इथे, पण या लाईन मध्ये पाणी नाहीये, अजिबात पाणी दाखवत नाही. आणि ती लाईन आपल्याला एक दीड इंच पाण्याची दाखवत आहे. तर आपण आता लाईन परत ड्राय लाईन आहेत का पाण्याच्या आहेत कशा चेक करायच्या हे बघून घेऊ. आता ही आपल्याला पूर्व पश्चिम लाईन लागली होती. हा बघा इथं, तर आपल्याला लाईन वरती चालायचं इकडं सारखं असं. हे बघा, लाईन वरती नारळ उचलतोय उचलतोय एक पाच फूट ते दहा फूट लाईन वर चालायचंय, नारळ उचलतोय. आता परत या दिशेने चालायचंय. हा बघा, नारळ उचलतोय. हा बघा, याचा अर्थ ही लाईन लोड आहे मित्रांनो. जर लाईन लोड नसेल, फॉल्टी असेल तर एका साईडनीच नारळ उचलतो. ती लाईन आपल्याला फॉल्टी वाटते, पण माझ्या मते ती ओलसर असणार आहे, पाणी फॉल्टी नसणार आहे, पाणी कमी असणार आहे तिच्यात. तर ती सुद्धा आपण चेक करू नारळाने, तिच्यात काय दाखवतोय, फॉल्टी दाखवतोय आपल्याला का. ही इथं लाईन आहे, तर लाईनवर चालू आपण. ह्या साईडने नारळ उचलतोय. आता पाच फूट इकडे चालत जाऊ परत. मित्रांनो, या साईडनी अजिबात नारळ हातावर उचलत नाही, याचा अर्थ ही शंभर टक्के कोरडी लाईन आहे, ड्राय लाईन आहे, हिच्यात अजिबात पाणी नाही आहे. ती एकच लाईन फक्त पाण्याची आहे. तर ह्या दोन्हीचा क्रॉस कुठे निघतो हे तुम्हाला मी दाखवतो पॉइंट काढून. आता ही फॉल्टी लाईन आपली म्हणजे बिगर पाण्याची.
आणि ही हे पाण्याची लाईन. तर ह्या दोन्हीचा क्रॉस इथं आपल्या पायाखाली निघतोय मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, हे इथं क्रॉस निघतोय तिचा. तर हे जे आपण नारळ ठेवलंय इथं मित्रांनो क्रॉस निघलेला आहे. आणि हे आहे सौंदडीचं झाड, बघू शकताय तुम्ही, सौंदडीच्या झाडाजवळ पाणी असतंय. मी सुरुवातीला सांगितलं होतं का लाईन कोरड्या बी असू शकतात किंवा पाण्याच्या बी असू शकतात किंवा कमी अधिक प्रमाणाच्या सुद्धा असू शकतात, पण झाडाजवळून लाईन ह्या शंभर टक्के गेलेल्या असतात, याच्यात काही वाद नाही. बघू शकतायत आपल्याला खात्री सुद्धा पटली, एक लाईन एक ते दीड इंच पाण्याची आहे पूर्व पश्चिम, आणि उत्तर दक्षिण जी लाईन आहे ती मित्रांनो आपल्याला ड्राय सापडलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान.